नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. sharad pawar यांच्या राष्ट्रवादीने महाराष्ट्रात दहा जागा लढवल्या, त्यातील सात जागा नक्की विजयी होतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. याचा अर्थ महाराष्ट्रात शरद पवारांची तुतारी चांगलीच घुमणार असल्याचं दिसत आहे. स्थानिक कार्यकर्ते आणि मतदार म्हणजे त्यांचे जे समर्थक असतील ही मंडळी सध्या मात्र प्रचंड उत्साहात आहेत. अहो उत्साह काय, अगदी महाराष्ट्रात चर्चा होईल अशा पैजाही लावल्या गेल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यातील माढा मतदारसंघातील निवडणूक ही तर भलतीच चर्चेची ठरली, वाजली गाजली. निवडणूक जाहीर झाल्यापासूनच माढ्याचे नाव चर्चेत आले. पुढे ते रोज नव्या नव्या घटनांनी गाजत राहिले, वाजत राहिले. आजही ते नाव चर्चेत आलेच आहे. आता मतदानही संपलेले आहे, पण माढ्यातील रंजकता मात्र काही संपत नाही. सोलापूर जिल्ह्यातील या माढा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे खासदार असलेल्या रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनाच या पक्षानं म्हणजे भाजपानं पुन्हा उमेदवारी दिली. निंबाळकर यांना मोठा विरोध होता, अगदी पक्षातून विरोध होता, अंतर्गत विरोध होताच. त्यांची उमेदवारी बदलण्याचीही मागणी झाली होती. भाजपाने मात्र उमेदवारी बदलली नाही आणि त्यामुळं मोहिते पाटील यांच्यासारखे मोठे घराणे भाजपापासून दूर गेले, दुरावले गेले. धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपल्या हाती sharad pawar यांची तुतारी घेतली, त्यामुळे या मतदारसंघातील निवडणुकीला युद्धाचे स्वरूप प्राप्त झालेले होते. माढा मतदारसंघातून कोण विजयी होणार याची उत्सुकता केवळ माढा मतदारसंघापुरती राहिली नाही, राज्याचेही लक्ष इकडं आहे. स्थानिक पातळीवर मात्र पैजेचा विडा चांगलाच रंगला. या मतदारसंघातून मोहिते पाटील हेच निवडून येणार आहेत म्हणून निलेश पाटील आणि योगेश पाटील या बंधूंनी तब्बल अकरा बुलेटची पैज लावली. त्यानंतर समोरच्या बाजूनेही आव्हान दिलं गेलं. आव्हान आणि प्रतिआव्हान आणि चर्चा, त्यामुळं राज्यातही याची मोठी चर्चा सुरू झाली. माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयाचा दावा करीत चक्क अकरा बुलेटची पैज लावणारे माढा तालुक्यातील पाटील बंधूंनी कायद्याच्या धाकामुळे पैजेतून माघार घेतली. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे फलटण येथील समर्थक अनुप शहा यांनी मात्र गुन्हा दाखल झाला तरीही चालेल, गुन्हा दाखल झाला तरी बेहत्तर म्हणत अकरा बुलेटची आपली पैज मात्र कायम ठेवली. भारतीय जनता पक्षाकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात ही तुल्यबळ लढत झाली. दोन्ही गटाकडून विजयाचा दावा केला जात आहे. अर्थात तो प्रत्येक मतदारसंघात असे दावे होतच असतात.
पण त्यातही समर्थकाकडून विजयाच्या पैजा लावल्या जात आहेत. माढ्यातून राष्ट्रवादी काँग्रेसचे धैर्यशील मोहिते पाटील यांनी हेच निवडून येतील असं सांगून त्यासाठी माढा तालुक्यातील बावी गावच्या निलेश पाटील आणि योगेश पाटील यांनी तब्बल अकरा बुलेटची पैज जाहीर केली. अर्थात या पैजेची, या शर्यतीची चर्चा होऊ लागली. माढा तालुक्यातील पाटील बंधूच्या बंधूंच्या शर्यतीचा विडा खासदार नाईक निंबाळकर यांचे फलटण येथील समर्थक अनुप शहा यांनी उचलला होता. यावरून दोन्ही बाजूने एकमेकांना खुले आव्हान देण्यात आलं. आव्हान प्रति आव्हान. निवडणूक संपली तरी या स्पर्धा सुरूच आहेत. पाटील बंधूंनी मोहिते पाटील यांच्या विजयाचा दावा करीत कुर्डुवाडी इथल्या शोरूममध्ये बुकिंग देखील केले होते या अकरा बुलेटसाठी. तर दुसरीकडे निंबाळकर समर्थक असलेल्या अनुप शहा यांनी पंढरपूरमध्ये बुकिंगची रक्कम देखील भरली होती. या पैजेसंदर्भात नोटरी करण्यासाठी गेलेल्या वकिलाने मात्र त्यांना कायदेशीर सल्ला दिला. कायद्याचे होणारे उल्लंघन आणि त्या अनुषंगाने होणाऱ्या कायदेशीर कारवाईबाबत संबंधितांनाच त्यांनी समज दिली. यानंतर मात्र बावी इथल्या पाटील बंधूंनी अकरा बुलेटच्या पैजेतून माघार घेत असल्याचे स्पष्ट केले. अशा प्रकारच्या शर्यती लावून त्या प्रत्यक्षात आणणं हा खरं तर कायद्यानं गुन्हा आहे. सांगलीमध्ये अशा घटनेमुळे एक कारवाई झालेली आहे. भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे समर्थक अनुप शहा यांनी मात्र गुन्हा दाखल झाला तरीही चालेल, मात्र आम्ही निंबाळकरांच्या विजयावर अकरा बुलेटची पैज कायम ठेवणार आहोत असे स्पष्ट केलं आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून रणजितसिंह नाईक निंबाळकर हेच निवडून येणार आहेत. पाटील बंधू यांनी लावलेल्या शर्यतीसाठी मी अजूनही तयार आहे. पैज लावणाऱ्यांना कायद्याची भीती वाटत असेल तर त्यांनी पैज लावायलाच नको होती. आमच्यावर गुन्हा दाखल झाला तरी चालेल, पण मी त्या पैजेतून माघार घेणार नाही असं शहा यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळं पैजेचा हा विडा आणखीही वेगवेगळ्या पद्धतीनं रंगतच असल्याचं दिसत आहे. तुतारी जोमात वाजवणारे पाटील बंधू यांनी मात्र माघार घेतली आहे. माढ्यात शरद पवारांची तुतारी वाजेलही. सध्या मात्र येथे पैजेची तुतारी वाजवणाऱ्यानेच माघार घेतली आहे, पण कायद्याच्या दृष्टीने त्यांनी चांगलेच केले आहे, योग्यच केले आहे. माढा मतदारसंघात तुतारी वाजणार की कमळ फुलणार, तुमचा काय अंदाज आहे? तुमचा अंदाज, तुमची मते कॉमेंट बॉक्समध्ये मांडा. आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.